हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. तर कोकण नगरीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्हाला दिसत असेल हे सगळ्या बिया आहेत आणि आपल्याला आज बियाच कापायच्यात. सो बघा किती साऱ्या बिया आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकदम ताज्या ताज्या सकाळी काढलेल्या आहेत आणि आत्ता आपण त्या कापणार आहोत. आणि बघा तुम्ही बी पण बघू शकता, जी साईज आहे ती बघा, 7 नंबर काजू आहे. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये खूप छोट्या वाटतील त्यातल्या त्यात, पण रिअलमध्ये खूप मोठ्या आहेत आणि सगळ्या वेंगुर्ल्या आहेत आणि 7 नंबर काजू आहेत आणि ह्या आपल्या सगळ्या बागेतल्या काजू आहेत. आणि आत्ता कोकणामध्ये सुरुवात झाली आहे म्हणजे काजू विकायला वगैरे. तुम्ही आता जर आला तर तुम्हाला असे स्टॉल वगैरे लावलेले दिसतील. आता तर कलिंगड पण खूप मोठ्या प्रमाणात कोकणात बघायला मिळतात ह्या सीझनमध्ये, गरमीमध्ये. आणि त्याच पद्धतीने आपल्याला काजू पण बघायला मिळतात. तर आपल्याकडे आता काजूसुद्धा विकण्याची जी प्रोसेस असते ती खूप मोठ्या प्रमाणात चालू झाली आहे. सो आत्ता तरी दर म्हणजे आमच्या या साईडला, गुहागर साईडला 200 रुपये किलो दर आहे पर kg ओल्या काजूंचा. त्याच्यानंतर ना नंतर मग हळूहळू कमी कमी पण होते तो. त्या पद्धतीने ह्या वेळेस तरी बऱ्यापैकी आहे. सो काही ठिकाणी 300 आहे, 350सुद्धा आहे, पण आपल्याकडे जो बाजारात रेट आहे त्या पद्धतीनेच आपण ह्याला रेट लावलेला आहे. तर बघू शकता तुम्ही, ह्या सगळ्या वेंगुर्ला काजू आहेत आणि खूप साऱ्या आहेत. सो इन मीन 2 kg आहेत, म्हणजे 2 किलोच्या आपल्या ह्या सगळ्या काजू आहेत. सो आपल्याला ह्या आज कापायच्या आहेत. सो बघा किती साऱ्या काजू आहेत मस्त अशा आणि आणि एकदम तयार आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला जर ओला गर वगैरे काढायचा असेल तर त्याची पण ट्रिक मी आज तुम्हाला दाखवणार आहे. काहींना माहितीसुद्धा आहे, वेगवेगळ्या पद्धतीने काढले जाते. आपल्याकडे मशीनसुद्धा आहे, पण अजून आपल्याला ऑर्डर वगैरे आलेल्या नाही आहेत. ऑर्डर जेव्हा येते तेव्हाच आपण काढतो, कारण की एकदम ताजे ताजे जे गर असतं ते आपण देतो, आधीच काढून ठेवत नाही. आता तुम्हाला सांगायचं झालं तर ही काजू आहे आणि काजूचा जो मेन पार्ट असतो, जिथून जिथून काजू सैल होते, आतला जो गर असतो तो सैल होतो, तो म्हणजे हा डोळा आहे. सो हा डोळा पहिला काढावा लागतो. डोळा काढल्यानंतर तुम्ही मग इथून असं पिचकून तुम्ही बाहेर काढू शकता. आता दोन पद्धती आहेत, एक तर डोळा फोडून काढला जातो, दुसरी गोष्ट म्हणजे दुसरी पद्धत अशी आहे की मशीनमध्ये टाकलं जातं. पण डोळा काढण्याची जी पद्धत आहे, हा ह्याला डोळा म्हणतात काजूचा. हे काढून म्हणजे हा डोळा काढून आतला गर काढला जातो पायाने वगैरे. सो अजूनसुद्धा पण कोकणामध्ये ओले गर काढले जातात आणि महाग पण खूप तेवढेच आहेत. सो 1200 रुपये किलो वगैरे असतात, स्टार्टिंग रेट सांगते तुम्हाला गरांचा. सो असा रेट्स असतो, बघू शकता तुम्ही. आणि ह्या आपल्याला आज सगळ्या ज्या काजू आहेत त्या कापायच्या आहेत. तुम्ही याआधी पण बघितलं असाल की याचा जो उपयोग आहे, उपयोग म्हणण्यापेक्षा आता ह्या ज्या साली आहेत तर त्यांचासुद्धा आपण उपयोग करतो, आपण काय टाकून देत नाही. ते तुम्हाला मी लास्टला दाखवते. आपल्याकडे साली आधी आहेत त्या आपण दाखवते. तर पहिलं आपण सगळ्या कापून घेणार आहोत आणि सगळा गर चांगला तुम्ही बघू शकता. 2 किलो आपल्याला ह्या कापायच्यात बिया. सो बघा केवढ्या मोठ्या आहेत.
आणि आता म्हणजे ना ह्या बाजारी झाल्या काजू, वेंगुर्ला काजू, पण आता ज्या गावठी आहेत त्यासुद्धा लागायला चालू झाल्यात. मोहरमधून सुद्धा बिया बाहेर यायला लागल्यात. सो हे बघा, आपलं हे सूप रेडी आहे आणि हा विळा रेडी आहे बघा. सो आता आपण कापणार आहोत. सो हे बघा, फायनली मी स्टार्ट केलं आहे कापायला काजू. सो कोकणामध्ये भयंकर गरमी आहे, त्याच्यामुळे ना खूप असं एकदम शिजल्यासारखं होतं आहे. सो हे बघा, एकदम सगळे आपण ज्या काजू आहेत त्या कापायला स्टार्ट केलेल्या आहेत. आणि हा जो गर आहे तुम्ही बघू शकता एकदम तयार आहे, एकदम पांढरा शुभ्र आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या कोवळ्या काजू असतात ना त्या अशा थोड्या हिरवट असतात, पण ह्या ज्या आहेत ना त्या एकदम तुम्हाला बघायला मिळतील बघा, पांढऱ्या शुभ्र आहेत आणि एकदम तयार आहेत. कधी कधी त्यांच्या ह्याच्यावरनं पण कळते बघा. हा जो भाग दिसतोय तुम्हाला, हा जो भाग म्हणजे हा तर ह्याच्यावरून पण कळतं. हा जो भाग आहे ना एकदम कडक झालेला असतो. आणि जेव्हा आपण बी काढतो ना तेव्हा बऱ्याच पद्धती आहेत की कळतात कशी बी जून आहे काय आहे. तर काही बिया ना अशा दाबून बघतात जेव्हा झाडावर असतात ना तेव्हा. सो कडक लागले की बी तयार असते. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा जून बी असते ना ती लगेच कळते, कारण की तिचं जे स्ट्रक्चर असतं ते एकदम असं जाड होतं. आता ही बी बघू शकता एकदम जाड आहे आणि एकदम तयार आहे. आणि इथला जो भाग आहे तुम्ही तो पण बघू शकता एकदम कडक आहे. सो ह्या सगळ्या ज्या बिया आहेत त्या एकदम पॉवरफुल आहेत आणि एकदम तयार आहेत. सो आपण हे सगळ्या काढून घेणार आहोत, बिया कापून घेणार आहोत. तर तुम्हीसुद्धा कोकणात असाल तर नक्की कमेंट करा की तुम्हीसुद्धा कशा प्रकारे बिया कापता. सो तुम्ही विळ्यावरती कापता की अजून कुठला तुम्ही वस्तू वापरून किंवा कुठले यंत्र वापरून करता. तर ऑलमोस्ट आता आपल्याकडे आपण थोडक्याच आहेत म्हणून आपण हे बघा मी विळ्यावरती कापते, पण जेव्हा आपल्याला ऑर्डर्स वगैरे येतात तेव्हा आपण प्रॉपरली एकदम जी आपली मशीन आहे सो त्या मशीनवरती आपण काढतो बिया, कारण की खूप वेळ जातो असं कापेपर्यंत, कारण की तेव्हा अख्खा घर लागतो त्यांना. सो अख्खा घरासाठी आपण ती मशीन वापरतो. आणि घरी वगैरे भाजी वगैरे करायची असेल तर आपण बघा असे ह्या बिया तुम्हाला दिसतील, ह्या बिया अशा कापतो विळ्यावरती मोस्टली. हे बघा असा विळा असतो हा. सो आमचा दरवर्षीचा विळा आहे. आणि ही जी पुढची बोच तिथे दिसते ना त्या बोचीने आपण हे गर काढतो. काही लोक हिरकुटाने पण काढतात. गेल्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघितलं असेल आपण नुकताच काजू आणलेले होते नवीन वर्षातल्या नवीन काजू. त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल की मी तेव्हा पण तुम्हाला सांगितलं की काजू यांना अशा पण कापल्या जातात आणि अशा उलट्या पण कापल्या जातात, पण आपण अशा उभ्या कापतो, जसं आपल्याला जसं हँडल होईल, जसं आपल्याला जमेल तसं आपण कापतो. तर अशा पद्धतीने ह्या बघा काजू आपण कापतो. मग अशी सांगितल्याप्रमाणे आता ह्या ज्या साली आहेत त्या सालींचा वापर कसा करतो ते पण दाखवते. तर या सालींचा वापर आपण असा करतो की शेतीमध्ये खूप सारे असे अडथळे येतात, किरव्या असतात, प्लस वेगवेगळे कीट आपल्या ह्याच्यामध्ये जेव्हा आपण शेतीची कामं वगैरे चालू होतात तेव्हा आपण जेव्हा दाढ पेरतो, दाढ पेरताना आपल्याकडे पाणथळी भागामध्ये खूप असे किरव्या वगैरे असतात. मग ते किरव्या काय करतात तर ते जे आपण जे पेरलेलं जे भात असतं ते उगवलेलं असतं, मग ते खातं. थोडक्यात दाढी म्हणतो आपण त्या. सो त्या दाढी आहेत ना, ते ही लोकं खातात. तर त्यांची जी बिळं असतात त्या बिळांमध्ये ही सालं टाकली जातात. तेव्हा ही सालं पूर्ण सुकलेली असतात. तर ही जी सालं आहेत त्याच्यात टाकले जातात. मी तुम्हाला दाखवते ती पण सालं, पण मी आता हे सांगते म्हणून ते बघा. ही जी सालं असतात ना, तर त्या बिळांमध्ये टाकली जातात, जेणेकरून ते चीक असतो त्याच्यामुळे ते बाहेर येत नाही ह्याच्या वासाने, तर ते आतमध्येच राहतात. तर याच्यासाठी ही जी सालं असतात ना, तर त्याचा असा उपयोग केला जातो. म्हणजे जी काजूची सालं असतात ना, ते टाकून देत नाही, ते तसेच ठेवतात. आता दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या घराच्या साईडला कुठे बिळं असतील घुशींची वगैरे, तर त्याच्यामध्ये सुद्धा ह्या साली टाकल्या जातात. तर सांगण्याचा फक्त उद्देश एवढा आहे की ह्या ज्या साली असतात काजूच्या त्या टाकल्या जात नाही, त्या जमवून ठेवल्या जातात. आम्हीसुद्धा जमवून ठेवतो. आणि जी बिळं असतात शेतामध्ये किंवा घरा साईडला वगैरे, त्याच्यामध्ये हे ज्या बिळं असतात त्या बिळांमध्ये हे टाकायची सालं. तर अशा पद्धतीने ह्यांचा वापर केला जातो ह्या सालींचासुद्धा. आता मी तुम्हाला त्या साली दाखवते ज्या सुकलेल्या आहेत त्या. तर इथे बघू शकता ह्या त्या साली आहेत सुकलेल्या. आपण आधी एक दोनदा काजू कापलेल्या त्या ह्या साली आहेत. तर अशा साली आहेत ना आपण जमवून ठेवतो आणि ह्यांच्यात चीक असतो, खूप चीक असतो. जरी ह्या तुम्हाला सुकलेल्या दिसतील ना, तरी ह्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात चीक असतो, त्याच्यामुळे आपण हे जमवून ठेवतो. आणि मग मगाशी सांगितल्याप्रमाणे पावसाळ्यामध्ये जेव्हा आपली शेतीची कामं चालू होतात, शेतीच्या कामांमध्ये ते अडथळे येतात, म्हणजे किरव्या खातात वगैरे, तर किरव्यांच्या त्या बीळ असतात त्या बिळांमध्ये आपण हे टाकतो, जेणेकरून त्या वासाने त्या चिकाने ते बाहेर येत नाहीत असं. तर ह्याचा आपण असा उपयोग करतो. तर कोकणामध्ये सगळ्या गोष्टींचा उपयोग केला जातो, कुठलीही गोष्ट अशी टाकली जात नाही. तर ह्या सालींचा पण उपयोग असा केला जातो. आणि ह्याच्यात खूप चीक आहे हा, तुम्हाला वरून असं दिसेल पण आतमध्ये खूप चीक आहे. सो बघा ह्या ओल्या काजू आणि ही सालं, तर अशा सुकल्यानंतर अशी सालं होतात. तर ऑलमोस्ट आपण सगळ्या बिया कापून घेऊया. मी कापून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. तुम्हाला माहिती असेल की कशा कापायच्यात, आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघा. सो आपण ह्या ज्या 2 किलो ज्या म्हणजे ऑलमोस्ट 2 किलो आहेत या काजू, तर आपण त्या सगळ्या कापून घेऊया. मग तुम्हाला दाखवते गर वगैरे कसं काय ते. सो फायनली बघा, आपल्या ज्या काजू होत्या मी सगळ्या कापून झालेल्या आहेत. सो एक सूप भरलेलं आहे पूर्ण काजून, तुम्ही बघू शकता एकदम असं. आणि इकडे ज्या आहेत ना त्या सुके आहेत, जी सालं आहे मगाशी तुम्हाला सांगितली ना, तर आपण ती सालं अशी जमवून ठेवलेली आहेत. सो आजचा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नक्की कमेंटसुद्धा करा. आणि एक सांगण्याचा उद्देश मात्र एवढंच आहे, हे जे समाधान आहे ना किंवा हा जो आनंद आहे ना तो फक्त कोकणात भेटतो. आणि खूप छान वाटतं जेव्हा आपल्या स्वतःच्या काजू बागेतला काजू आपण कापतो आणि खूप मजा वाटते आणि एक वेगळाच आनंद असतो. तर कोकणामध्ये आता खूप मोठ्या प्रमाणात काजू आहेत. सो तुम्हीसुद्धा कोकणामधून काजू घेऊन जाऊ शकता. आता तुम्हाला जे कुठे पण तुम्हाला बघायला मिळतील. सो असे विकायला वगैरे घेऊन बसलेले असतात, त्याच्यामुळे तुम्ही काजू घेऊ शकता आणि छान भाजीसुद्धा करू शकता. तर हा जो सीझन आहे मे जूनपर्यंत, तोपर्यंत काजू आपल्याकडे कोकणामध्ये असतात, तर तुम्ही खाऊ शकता. या बघा सगळ्या वेंगुर्ला काजू मी आता इथे कापलेल्या आहेत, तुम्ही बघितलं असाल. सो बघा पूर्ण सूप भरलेलं आहे. आता आपले जे आतले जे गर आहेत ते आपण काढणार आहोत. तर म्हटलं चला तुम्हाला पण दाखवा आपण किती प्रमाणात आपण काजू ज्या कापतो, किती कापतो ते बघा. सो ह्या मी आत्ता कापलेल्या सगळ्या ह्याच्यातून तुम्हाला दाखवलं का नाही, कारण की खूप जणांना माहिती आहे काजू कशा कापल्या जातात, काय कापल्या जातात. आणि आपल्या आधीच्या पण व्हिडिओ ज्या आहेत त्याच्यामध्ये पण तुम्हाला मी दाखवलं आहे की कशा विळाने, म्हणजे हा जो विळा आहे या विळाने कशा काजू कापल्या जातात. तर म्हटलं ते एकसारखं सेम सेम होईल आणि लोकं मग कमेंटसुद्धा करतात तेच तेच कंटेंट, त्याच्यामुळे म्हटलं चला तुम्हाला डायरेक्ट दाखवते. सो तुम्हाला माहिती आहे आता की काजू कशा कापल्या जातात विळावरती वगैरे. सो म्हटलं तुम्हाला डायरेक्ट दाखवते की कापून झाल्यावरतीच. त्या बघा पूर्ण मस्त अशा कापलेल्या आहेत ह्या काजू. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनललासुद्धा, आणि तुम्हाला छान छान व्हिडिओज अजून बघायलासुद्धा मिळतील. जेव्हा पूर्ण बोंड वगैरे तयार होतात तेव्हा तर खूप छान बघण्यासारखे सीन असतात. सो तेव्हा पण मी दाखवेनच, पण त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला लागेल, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन जाईल यासाठी. आणि तुम्ही बघू शकता एवढे आपण काजू मी आता ह्या विळाने कापलेले आहेत. आणि आत्ता आपण हे जे गर आहेत ते पण काढणार आहोत. सो आपल्याकडे आता म्हणजे घरी आपली बाग असल्यामुळे घरी तर काय काजूची भाजी होतच असते, त्याच्यामुळे आता ह्या ज्या काजू आहेत सो उद्या आपण ह्याची भाजी करणार आहोत. त्यासाठी आता ह्या ज्या काजू आहेत त्या आपण कापलेल्या आहेत आणि मस्तपैकी कापून झालेल्या आहेत. आता फक्त आतले जे गर आहेत ते काढायचे आहेत. सो बघा हा जो नजारा आहे फक्त आणि फक्त कोकणात बघायला मिळतो आणि स्वतःच्या हातून जे कापण्याचं जे सुख आहे, जो आनंद आहे तो काहीतरी वेगळाच. सो नक्की तुम्हीसुद्धा कोकणात असाल तर कोकणामध्ये मजा आहे आता आंबे काजू फणस खाण्याची. सो तुम्हीसुद्धा ती मजा अनुभवा, मजा घ्या, कोकणात या. सो आता शिमग्याला पण जोरात हे असते आणि शिमग्याला मेन म्हणजे काजूच्या भाजी बनवली जाते. जेव्हा पालखी वगैरे घरी येते ना त्या याच्यामध्ये काजूची भाजी केली जाते. तर शिमगा त्याच्याने पण जास्ती हे केला जातो, म्हणजे दर्शवला जातो की काजूची भाजी म्हणजे हां शिमग्याच्या दरम्यान ह्या ज्या काजू असतात त्या तयार होतात. तर बघू शकता तुम्ही ह्या सगळ्या अशा काजू मस्तपैकी सुपात कापलेला. सो आता इथे मी थांबते, असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय. पण जाता जाता अजून एक सांगेन की फक्त जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो आता इथे थांबते, बाय बाय.